आणि मुखपत्राचं देखील बोधचिन्हाचं उद्या तिथे लॉन्चिंग होईल साहेबांच्या हस्ते. सहा हजार मंदिरांचा विशेष संपर्क आहे, त्या संपूर्ण वर्षामध्ये देण्याकरता आम्ही कटिबद्ध आहोत. असं मुखपत्र आपणास पाह पाहण्याकरता मिळेल. नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे लाडके लोकनेते तथा शिवसेना नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या साठाव्या वर्षाच्या अनुषंगानं, अर्थात हिरक वर्ष सेवापूर्तीच्या अनुषंगानं हे संपूर्ण वर्ष हे श्री एकनाथ आध्यात्मिक सेवा वर्ष म्हणून शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या माध्यमातून राबवलं जातं आहे. आणि त्या अनुषंगानं काही महत्त्वाच्या उपक्रमांचा सहभाग आहे. विशेषत्वानं वारकरी संप्रदायातल्या हजारो कीर्तनकारांचा आणि आध्यात्मिक क्षेत्रातले जे काही मान्यवर आहेत त्यांचा श्री एकनाथ विमा कवच या अनुषंगानं रुपये पाच लाखांचा अपघाती विमा सरसकट आपण यावर्षी काढतो आहे. आणि या अनुषंगानंच मग त्याच्यामध्ये साठ हजार मुलांना आपण आध्यात्मिक ऑनलाईन शिक्षण मोफत देतो आहे. एक शिवसेना आध्यात्मिक सेनेचं एक मुखपत्र धर्मवीर नावाचं, ज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जे काही लोकहिताकरता कामं केली आहेत, ज्या काही शासकीय योजना राबवल्या आहेत, हे लोकांपर्यंत मुळात तळागाळात जाण्याकरता जे काही लागतंय ते सगळे त्याची एकंदर संपूर्ण माहिती त्या मुखपत्रात आम्ही देणार आहोत. सहा हजार मंदिरांचा विशेष संपर्क आहे. मोठ्या प्रमाणात राज्यस्तरीय श्री एकनाथ भजन स्पर्धा आहेत. अशा जवळपास दहा उपक्रमांचा याच्यामध्ये सहभाग आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आध्यात्मिक क्षेत्राकरता जे काही योगदान आहे ते या संपूर्ण वर्षामध्ये देण्याकरता आम्ही कटिबद्ध आहोत. दिनांक नऊ अर्थात उद्यापासूनच, आणि त्याची सुरुवात आता मी पंढरपुरातनं करतोय. आज पांडुरंगाच्या चरणाजवळ या संपूर्ण त्याचं जे बोधचिन्ह आहे, या उपक्रमाचे जे काही दस्तावेज आहेत याचं पूजन करून उद्या सकाळपासून हा सगळा उपक्रम सुरू होईल. आणि पण पंढरपुरातल्या जवळपास आज आजच्या आज जवळपास आपण एक पाचशेपेक्षा अधिक कीर्तनकारांचा आपण विमा अपघात अपघाती विमा काढून देतो आपण. आणि मुखपत्राचं देखील बोधचिन्हाचं उद्या तिथे लॉन्चिंग होईल साहेबांच्या हस्ते आणि अगदी दहा तारखेपासून या सगळ्याचा पूर्ण महाराष्ट्र प्रचार आणि प्रसार होईल. हो, संपादिका सध्या आध्यात्मिक विषय असल्यामुळे आणि विशेषत्वानं शासकीय योजना असतील, पक्षाची जी काही बांधणी असेल, पक्षाची नियम नियमावली, आध्यात्मिक विषयाच्या अनुषंगाने जे काही आहे ते संपादिका सध्या मी पाहतो. निश्चित तेही आपणास पाहता येईल. लोकांपर्यंत सगळ्या योजना गेल्या पाहिजे, साहेबांचं आदरणीय साहेबांनी केलेलं काम गेलं पाहिजे. म्हणजे महत्त्वाचं असं म्हणजे की साहेबांनी जे काही त्यांचे जे काही निर्णय होतात मंत्रिमंडळातले ते लोकांपर्यंत तळागाळात गेले पाहिजे, त्याची अंमलबजावणी कशी होती याची संपूर्ण माहिती त्यात असेल, पक्षाची संरचना त्याच्यामध्ये असेल. अशी नानाविध अनुषंगानं अत्यंत महत्त्वाचं आणि लोकांकडे संग्रही असावं, ज्याच्यातनं समाजात काहीतरी विशेष बदल घडेल असं मुखपत्र आपणास पाह पाहण्याकरता मिळेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.